Audio Jungle. Audio Jungle.
नवी मुंबईतील पावणे एम I D C परिसरात आज भीषण आग लागल्याची घटना घडली आहे. डब्ल्यू एकशे चौऱ्याहत्तर, एकशे पंच्याहत्तर, एकशे शहात्तर आणि एकशे सत्याहत्तर या चार कंपन्यांना आगीने वेढा घातला आहे. आग लागल्यानंतर पोलिसांनी आणि प्रशासनाने तात्काळ आजूबाजूचा परिसर रिकामी केला आहे. सुदैवाने या घटनेत कोणतीही जीवितहानी झालेली नाही. आतापर्यंत जखमी झाल्याची कोणतीही प्राथमिक माहिती समोर आलेली नाही. अग्निशमन दलाच्या गाड्या घटनास्थळी दाखल असून आग आटोक्यात आणण्याचे काम सुरू आहे.
अ, पावणे इंडस्ट्री एम I D सीमध्ये बिटा केम आणि रायगड केमिकल या फॅक्टरीला आग लागलेली आहे. या ठिकाणी अग्निशामक विभागाचे गाड्या आलेल्या आहेत, आग विझवायचं काम चालू आहे. तसेच पोलीस फोर्स आलेला आहे आणि या ठिकाणी सध्या आग विझवायचं कंट्रोलमध्ये आलेलं आहे. अद्याप माहिती तशी मिळालेली नाही कोणते केमिकल आहे. आतापर्यंत चार कंपन्यांना आग लागल्याची प्राथमिक माहिती आहे. अद्यापपर्यंत माहिती शिकायला नाही, नंतर पंचनामा केल्यानंतर सर्व माहिती मिळेल. आतापर्यंत याच्या व्यतिरिक्त दोन कंपन्यांना आग लागलेली आहे. बाकीचे बी कंपन्या ज्या आहेत त्या ठिकाणी आम्ही काळजी घेतो. नवी मुंबई, खारघर, त्याच्यानंतर सिडको, अ, ऐरोली या ठिकाणचे फायर ब्रिगेड आलेले आहे.
Bureau report, Navi Mumbai, Panvel Varta news.
आपल्या परिसरातील बातम्या आमच्यापर्यंत पोहोचवण्यासाठी स्क्रीनवर दिलेल्या क्रमांकावर संपर्क साधू शकता. दूरध्वनी क्रमांक eight six five two four one four three four three.